राज्यात विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात चांगलीच रंगत चढली असून आज आपण आहोत सातारा विधानसभा मतदारसंघात. सातारा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अर्थात अमित कदम जी आपल्यासोबत आहे. तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
सध्या प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे, कारण लोकांच्या मनामध्ये परिवर्तनाची चळवळ उभी राहिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की लोक परिवर्तन ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये घडवणार आहेत.
आपण पाहतोय की 4 टर्म आमदार असणारे शिवेंद्रराजे भोसले यांच्या विरोधात तुमची लढत आहे. लढत टफ वाटते?
नाही, 4 टर्म आहेत आणि म्हणूनच प्रश्न सुटले नाहीत, म्हणूनच जनतेनं परिवर्तन करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं टर्म्स किती झाल्यापेक्षा जनतेचे प्रश्न किती सुटले ह्या मुद्द्यावर ही निवडणूक आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की जे लोक आतापर्यंत ज्या प्रश्नांची सोडवणूक झाली नाही म्हणून लोकांनी परिवर्तन करायचं आता ठरवलेलं आहे.
इथले प्रश्न म्हणजे 4 टर्म आमदार असल्याच्या नंतरही इथले प्रश्न अजूनही का कायम आहेत असं वाटतं तुम्हाला?
राजकीय इच्छाशक्तीचा अभाव हाच त्याच्या मागचं एकंदरीत उत्तर आहे. कारण तुम्हाला प्रत्येक वेळेस ह्या सातारच्या जनतेनं संधी दिली, पण आजही रोजगाराचा, औद्योगिकरणाचा, स्वच्छतेचा, शहराच्या विकासाचा म्हणजे हद्दवाढीचे प्रश्न असतील, अजून माझ्या तालुक्यातल्या म्हणजे बोंडारवाडीचा प्रकल्प असेल, मोहातेकर धरणाचा प्रकल्प असेल, उरमोडीचे काही प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असतील, अशा खूप साऱ्या सिंचनाचे प्रकल्प, विकासाच्या रचना ह्यामध्ये अजूनही त्या मानानं कोणतंही काम झालेलं नाही. केवळ शासनाचा निधी कितीतरी आम्ही हजारो कोटीचा आणला, ही केवळ कुठल्या तरी ठेकेदारी व्यवस्थेला जतन करण्यासाठी झालाय, अशा पद्धतीची लोकांची भावना आहे. त्यामुळे लोकांनी परिवर्तन करायचं ठरवलंय.
नुकतंच आपण पाहिलं तर अमित शहा यांची सभा झालेली होती. त्या सभेमध्ये त्यांनी sharadpawar असतील किंवा पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सातारचा काय विकास केला असं दाखवावं असा त्यांनी सवाल उपस्थित केला.
मुळात मी तेच म्हणतोय की सातारचा विकास काय झाला हे त्यांनी प्रश्नांची उत्तर घेण्यापेक्षा जे राज्याच्या सत्तेमध्ये आहेत किंवा राष्ट्रीय सत्तेमध्ये आहेत त्यांनी सातारासाठी काही रचनात्मक काम केलंय का? तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर हे भौतिक विकासाच्या संकल्पना ह्या काही विकासाच्या संकल्पना नसतात. मी आजही बघतोय की रोजगारासाठी आमच्या इथल्या मुलाला जर पुण्याला जावं लागत असेल, मुंबईला जावं लागत असेल, तर तो त्या विकासाच्या संकल्पनेत येणारा घटक नाहीये का? त्यामुळं लोकांचे प्रश्न खूप आहेत. आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आहेत, अशा अनेक प्रश्न शिल्लक आहेत की ज्या माध्यमातून इथल्या लोकांनी परिवर्तनच ह्याच्यावरचं उत्तर आहे असं शोधलेलं आहे.
आपण पाहतो की narendramodi म्हणालेत की जे छोटे अर्थात काँग्रेस पक्ष असेल किंवा महाविकास आघाडीतील पक्ष असेल त्यांना छोट्या जातींमध्ये भांडणं लावायची आहेत आणि आरक्षण संपवायचं आहे.
नाही, मला असं वाटतं की जे देशाचं राजकारण करणारी ही मंडळी आहेत की ज्या पद्धतीनं इंग्रजांची नीती राहिलेली आहे की तोडा जोडा आणि राज्य करा, तशाच पद्धतीनं पक्ष फोडा, जात धर्म तोडा आणि प्रत्येक घटकाचं विभाजन करून आपली सत्ता अबाधित राहिली पाहिजे ही भूमिका घेणारे जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि तेच नेते राज्यातही काम करतायत, त्यांना असं वाटत नाही की जातीय सलोखा नीट राहायला पाहिजे, सामाजिक जीवन प्रत्येकाचं समान स्तरावर असलं पाहिजे, ह्याचा विचारच नाहीये. केवळ सत्तेच्या राजकारणासाठी सगळ्यांना म्हणजे सगळे घटक बाजूला कसे राहतील ह्याच मानसिकतेमध्ये आजही हे लोक काम करतायत.
सध्या आपण पाहतोय की तुम्ही अर्थात तुम्ही विरुद्ध शिवेंद्रराजे अशी लढत होणार आहे. तुमचं सातारच्या विकासासाठीचं विजन काय असणार
नाही, पहिलं तर निश्चित आहे की सातारच्या लोकांना मला आश्वस्त करावं असं वाटतं की जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, जे स्वयंरोजगाराचा शोध घेत आहेत, त्यांना पहिले शाश्वत रोजगार उपलब्ध करून देणं, त्यासाठी चांगल्या औद्योगिकरणाचं धोरण आखणं. आज माझ्या इथं पर्यटनाला एवढा मोठा स्कोप आहे की जो कास परिसर असेल, ठोसेघर परिसर असेल किंवा महाबळेश्वरच्या लगतचे परिसर असतील, ह्या माध्यमातून पर्यटन विकासाचं धोरण आखून त्या माध्यमातून स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, की जेणेकरून आज इकडं कृष्णाकाठाला सुद्धा जे ऊस उत्पादक आहेत किंवा इतर क्षेत्रामध्ये सुद्धा जे शेतकरी काम करतायत त्यांना सुद्धा शाश्वत भाव कसा मिळेल ह्यासाठीचा प्रयत्न करणं, किंवा जेव्हा जेव्हा नॅचरल कॅलॅमिटीज आल्या त्यावेळेस त्यांना शासनाच्या वतीनं ज्या काही सुविधा उपलब्ध करून देणं, ह्यासाठी जे संकल्पित आपण काम करतो त्याच्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे की हे सगळं धोरण आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायचं आहे.
आहे? विजयाची खात्री वाटते का?
100% मी म्हणले की परिवर्तन हे लोकांच्या मनामध्ये आहे. लोक जरी बोलत नसतील तरी सुद्धा ज्या पद्धतीनं आमचे संवाद लोकांशी चालू आहेत त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपलं परिवर्तन हे निश्चित आहे. महाविकास आघाडीची सत्ता ही राज्यामध्येही येणार आहे आणि ह्या विधानसभा मतदारसंघामध्येही येणार आहे.
आपण पाहतोय की 2019च्या नंतर पक्ष फुटले, अर्थात शिवसेनेचे दोन शिवसेना झाल्या, ठाकरेंची शिवसेना, शिंदेची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही फुटला. आता तुम्ही ठाकरे अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या तिन्ही घटक पक्षांमध्ये सध्या समन्वय कसा आहे तुमचा?
नाही, महाविकास आघाडीचे सगळे समन्वय असाच आहे की आपल्याला ज्या शक्ती आहेत त्या थोपवायच्या असतील तर आपल्यामध्ये मतभिन्नता नसली पाहिजे. त्यामुळे स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते सुद्धा अतिशय एकदिलानं आणि एका विचारानं ही लढाई संघटितरित्या लढतायत.
आपण पाहतोय की शिवेंद्रराजे असतील किंवा महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारार्थ अमित शहांनी सभा घेतली. तुमच्या प्रचारार्थ मोठे नेते अजूनही रिंगणात आल्याचं दिसत नाहीयेत, सभा असतील.
नाही, अजूनही प्रचारांचं सभांचं नियोजन आहे. सातारमध्ये उद्धव साहेबांची सुद्धा सातारा जिल्ह्याचा दौरा होणार आहे. कदाचित त्या दरम्यानची आमची चर्चा चालू आहे की सातारसाठीचा वेळ उपलब्ध झाला तर आपल्याला साहेबांचं मार्गदर्शन मिळेल. त्याच पद्धतीनं पवार साहेबांचे सुद्धा दौरे आहेत.
उमेदवारांच्या पाठीशी महाविकास आघाडी भक्कमपणे उभी आहे आणि हे नेते सुद्धा प्रचाराच्या निमित्तानं आवाहन करण्यासाठी नक्की ह्या सातारच्या भूमीमध्ये येतील, कारण सातारची पार्श्वभूमी ही ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे आणि त्यामुळे मला असं स्वतःला खात्री आहे की हे वैचारिक परिवर्तन घडवण्याची जी वेळ आलेली आहे त्यासाठी हे सगळे राज्यातले नेते हे आता परिवर्तनासाठी माझ्या पाठीशी उभे आहेत.
सध्या आपण बघतोय की लाडकी बहीण योजनेचा सध्या मतदारांवरती, विशेषतः महिलांवर वर्गावरती परिणाम झाल्याचा दिसतोय.
नाही, लाडकी बहीण का एक आहे की लाडकी बहीण योजनेचा निश्चित स्वरूपात तो जो लोभ हा महिलांमध्ये उपलब्ध केला, पण त्याचे तात्काळ लगेचच उत्तरं माझ्या मायमाऊलींना सुद्धा मिळाली. कारण जे त्यांनी 4000 6000 रुपये द्यायचा प्रयत्न केला ते दिवाळीमध्ये त्या कोणत्याही स्वरूपाची दिवाळी गोड माझ्या माऊलींची झाली नाही, माझ्या भगिनींची झाली नाही. त्यामुळं त्या भगिनींनाही कळून गेलं की ही केवळ फसवी योजना आहे. आपल्या कर्त्या पुरुषाकडून पैसे काढायचे आणि आपल्याला मोफत दिल्याच्या भावना सांगायच्या, पण महागाई असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, ह्याच्या उत्तरासाठी काही त्यांच्याकडे कुठल्याही संकल्पना नाहीत. आज महागाई बघितली तर त्या महिलेच्या डोळ्यामध्ये आसू येतात. आज गॅस सिलेंडरचे भाव बघतोय आपण किती पटीनं वाढलेले आहेत, आज तेलाची किंमत काय झालेली आहे. त्यामुळं जी भूमिका घेऊन महिलांनी आता परिवर्तन घडवायचं ठरवलंय त्यांच्या हे लक्षातच आलंय की हे केवळ पोकळ आणि खोटं आश्वासन आहे.
अर्थात हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अर्थात सातारा विधानसभेचे उमेदवार अमित कदम. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, Satara. 288 जागा, हजारो उमेदवार,
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.